सर.
बाबा, दुसरं एखादा 5G mobile घेऊन नाही का जमणार?
नमस्ते सर. बाबांचा दौरा सध्या लातूरला आहे.
हॅलो.
आता जिल्हा परिषद या ठिकाणी.
हॅलो.
आवाज येत नाही सर?
नाही, एखादा 5G mobile असेल तर बघा ना.
नमस्कार sir.
Gore sir, 5G mobile असला तर एखादा बघा ना, 4G वर नेटवर्क नाही येतो.
आपल्या जे तुमच्या या ठिकाणी ते मांडण्या परिषद ऑफिस सध्या समोर आहेत ते.
हे पुस्तक नाही आणले का?
यानंतर कौशल्य विकास विभागाला जाणार आहेत, कलेक्टर ऑफिसला देखील जाणार आहेत बाबा. सर, तुमचा आवाज येत नाहीये.
मी म्हणत होतो गोरे सर की आपला एखादा 5G mobile असला तर नाही का जमणार? 4G आहे तो.
आहे ना, आहे ना, 5G आहे माझ्याकडे, आहे माझा आहे.
ही लिंक त्याच्यावरती पाठवून त्याच्यावर जॉईन करा.
माझ्या ह्याच्यावर पाठवून घेतो मी लिंक.
ती बाबांची पाठवलेली मी, याच्यावर डिस्कनेक्ट करा आणि 5G वर कनेक्ट करा.
माझ्यावर.
ओके, बढिया बढिया.
जे आहेत ना आता जे उपलब्ध आहेत त्या प्रत्येकाकडे देतो.
अच्छा.
त्या प्रत्येकाचे नाव, बाकी कोण परत काय करायचं सांगतो.
दिसते सर, क्लिअर दिसते आता. बोला सर, बोला सर. हॅलो हॅलो.
आता येतोय आवाज सर?
हो, क्लिअर क्लिअर येतो, क्लिअर. बोला सर, बोला.
तिकडे पण दाखव, तिकडे पण दाखव, तिकडे पण दाखव.
बोला सर, आता बोला.
कोण आहे? वाकडं हलू नका त्याला. हा. बोलले.
अरे देवा.
वेतन आहे. आणि आम्हाला एक मान्य एकनाथ यांनी.
सर, आवाज येतोय का माझा सर?
हो, या.
माळेगाव ते कोकण घ्यायची कसं नाही, 4-5 किलोमीटर असेल. दत्त दाखवतो.
तुम्ही तरी घ्या ना, मला तरी घेऊ. नाही, तुमचं मागं होतं.
ना तुम्हीच घ्या, मी आम्ही लावून.
लेडीज.
ते नाही.
अजिबात मिक्सअप झाला.
लांबून घ्या, जवळ घ्या. 6 वर्ष नाही, आता चालू मध्ये 5-6 महिने पाहिजे. निवडणुकीपूर्वी आश्वासन कमी आहे. निवडणुकीपूर्वी आश्वासन.
महिलामध्ये कोण बोलणार आहे?
साहेबांच्या वतीनं, शिक्षण विभागाच्या वतीनं पण अनेक पद्धतीनं जे रोजगार म्हणून हा त्यांना कार्यरत केलेलं होतं, पण त्यांना अचानक घरी बसवलेलं आहे. त्याचं कारण विचारण्यासाठी आज त्यांनी युवच्या वतीनं मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. नेमकं निवेदनामध्ये काय काय मागण्या आहेत आणि कशा कशा पद्धतीच्या मागण्या आहेत आणि लातूर जिल्ह्यामध्ये किती सुशिक्षित बेकारांचा त्यांनी प्रश्न घेऊन आज या कार्यालयात येऊन मुख्यमंत्र्यांना या कार्यालयाच्या माध्यमातून निवेदन पाठवलेलं आहे, ते आपण महाराजांकडे ऐकून घेऊया. पोलीस क्राईम मध्ये मी तुमचं स्वागत करतो. तुमचा परिचय आणि कोणत्या संघटनेच्या वतीने आपण मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठवलंय आणि किती जणांच्या त्याच्यावर हस्ताक्षर आहेत आणि किती लोक आहेत?
तर प्रथम मी आपल्या चॅनलचं आभार मानतो की आतापर्यंतच्या कालावधीत चॅनलच्या माध्यमातून आपल्याला प्रत्येक भागामध्ये, प्रत्येक राज्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये अशाच पद्धतीने आपल्या माध्यमातून घेतली. आज जर बघितलं तर लातूर जिल्ह्यामध्ये 3,500 विद्यार्थी आहेत, काम करतात. जे लाडका भाऊ म्हणून योजना जी महाराष्ट्रात तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून योजना आली आणि त्या अनुषंगाने महाराष्ट्रातील 1,34,000 विद्यार्थ्यांना रोजगार उपलब्ध ही त्या ठिकाणी सांगितलं. पण आज जर बघितलं बघता बघता 6 महिन्याच्या कालावधी त्याला 6 महिन्याची आणि 6 महिन्यानंतर त्याला पुन्हा घरी बसणार होते. तर त्यावेळेस आम्ही पुन्हा आंदोलन छेडलं. देहूपासून मुंबईपर्यंत पायी दिंडी काढली आणि जात असताना वाटेमध्ये काही तुकाराम महाराज मंदिर आहे त्या ठिकाणी सांगितलं की तुम्हाला आहे त्या ठिकाणी जायला लागतं. काही मंडळी चाकूर बालाजी पाटील चाकूरकर आहेत, त्यांच्या माध्यमातून आझाद मैदानावरती माध्यमातून आणि त्या कार्यक्रमामध्ये पण आज 3 महिने झाले, 3 महिने आता देखील 5 महिन्याच्या वाटण्यामध्ये त्यांचाही मोलाचा वाटा आहे. विनंती करायची आहे की लाडका भाऊ ज्या पद्धतीने आपण सांगतात, ते मुलं काम 34,000 विद्यार्थी आहेत, या प्रत्येक मुलांना माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, म्हणजे पवार साहेब असतील, माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, यांना माझी हात जोडून विनंती आहे की या मुलांना बारावी. आमचं जर निवेदन आहे तसं नाही घेतलं, आमचा विचार आहे सरकारचा बांधण्याचा विचार करतो. त्यापेक्षा सरकारच्या दारामध्ये आणि किती जिल्ह्याचा दौरा चालू आहे, काल मी धाराशिव जिल्ह्यामध्ये आज आपल्या लातूर पुढे नांदेड प्रत्येक जिल्ह्यामध्ये सगळी मुलं एका वेळेस 50 तर मुलं उपोषणाला बसतील, एका वेळेस 50 तर मुलं उपोषणाला बसतील.
याच्यावर पगार पण वाढू नका. आणि दुसरं गोष्ट अजून त्यांनी काय केली, 2 दिवसापूर्वी जे रिटायरमेंट झालेले आहेत, ज्यांचं रिटायरमेंट संपलेलं आहे, सेवानिवृत्त झाले आहेत, अशा मंडळींना पुन्हा आमंत्रण सरकार करतंय. ते काय जावा आहेत का त्यांचे? हाही प्रश्न आहे. ह्या मुलांना मोकळं वाऱ्यावर सोडलंय, ह्या मुलांना वाऱ्यावर सोडून, सरकारी वाऱ्यावर सोडून त्या माणसाला परत घेतले, ते कोण आहेत?
त्याच्यावर काय, त्याच्यावर मॅडमला द्यायचे का?
हाही नुकसान कोण आहे?
त्याच्यावर लिहा. मागण्या मान्य झाल्या नाही झाल्या तर आमरण उपोषणाला बसणार.
की केंद्राच्या कामगार मंत्रालयाचा नियम आहे, GR आहे, 8 तासाला कमीत कमी 500 रुपये असते आणि 8 तासाच्या वरील जर एखादा तास जर काम जास्त केलं तर त्याला डबल पगार दिली जाते. खरोखरच जर 200 रुपयावर जर काम म्हणजे 300 350
200 रुपये,
333.
6,000.
बरं, आपण आता ह्यांचं 333 राहू देऊ, सगळं सगळं राहू देऊ, कमीत कमी आपण यांना 7,000 असं पगार धरू, गृहीत धरू. पण खरोखरच कामगार आयुक्त जिवंत आहे का मेलेला आहे? शासनाच्या वतीनं त्यांचं पेमेंट होतंय, कमीत कमी 8 तासाला पेमेंट झालं पाहिजे. अजून एक ह्यांच्या मागणीमध्ये मला भर घालावीशी वाटते, कारण मी स्वतः वकील आहे, कायद्याचा अभ्यासक आहे. कायद्यानुसार त्यांना 8 तासाला 500 रुपये पेमेंट असते, पण त्यांना 200, 250, 300 रुपये तुम्हाला भेटत असेल असं धरू आपण.
सर, 300 म्हणजे 150 तर आम्हाला जाण्यासाठीच लागते सर तिथपर्यंत.
हे जेणेकरून आज त्यांना चाकऱ्या कराव्या लागतात, येणं जाणं करावं लागतं, त्यांना प्रवास भाडं सुद्धा दिलं जात नाही, तरी इमानदारीनं तुमचं काम करतात मुख्यमंत्री साहेब.
येणं जाणं.
जेणेकरून ह्या लोकांचं म्हणजे लातूरच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये जर विचार केला तर तुम्ही ह्या लोकांचा जर विचार नाही केला तर महाराजांनी सांगितलेलं आहे की 50,000 लोकांना घेऊन ते उपोषणाला बसणार आहे. खरोखरच ह्याची दखल सुद्धा तुम्ही घेणार नाही हे आम्हाला माहिती आहे. कारण जोपर्यंत मतदानातून त्यांना सबक शिकवणार नाही तोपर्यंत त्यांना काही कसलाच फरक पडणार नाही. ताई, तुमचं नाव काय?
माझं वैशाली ज्ञानोबा पुरी आणि मी सध्या नांदगाव येथे जिल्हा परिषद केंद्रीय शाळा शाळा शिकाऊ सहाय्यक म्हणून सध्या कार्यरत आहे. माझं MA B.Ed आणि DTEd, CTET, TET आणि परत आणि टेटला रजिस्ट्रेशन केलेलं आहे. आणि काहीतरी ह्या सरकारने करेल म्हणून मी सरकारने असं सांगितलं की आम्ही ज्या आस्थापनेत आहेत त्या आस्थापनेत तुम्हाला काय आज काय करावं सांगा? आता इथं शैक्षणिक कोणी म्हणजे इथं भरणार आहे का कोणी?
खरोखरच हे
आणि आज 3 महिने झालं, मला रूमला माझ्या 5,000 भाडं आहे, कोण द्यावं? आणि मला माझ्या मिस्टरांना सुद्धा नोकरी नाही. आज त्यांनी असं तसं करून कसं काय ना आमचं घर भागते, माझे आई वडील काहीतरी देतात तरी लेकरांचा शिक्षणाचा भाग कसा खर्च भागवावा सांगा आता.
खरोखरच
आणि पगार पण झालेली नाही आमची.
एकदाच बोला ना.
मार्च महिन्याची पगार पण झालेली नाही आमची.
झालं? अजून बोलायचं? महाराज आहेत समोर. महाराज, ह्या सरकारने ह्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत, त्या जिल्हा परिषदेच्या शाळा मोडकळीस आणलेल्या आहेत आणि दरोडा म्हणजे पालकाच्या खिशावर दरोडा टाकणाऱ्या संस्थेला ज्या पद्धतीनं सूट दिलेली आहे, तुम्ही त्या पालकाचा जीव जरी गेला तरी त्याच्याकडनं पैसे वसूल करा म्हणून एक नियम काढलेला आहे. तो नियम बंद झाला पाहिजे. कारण आज या ताई जी बोलत होत्या, हे त्यांच्यातली आई तळमळत होती, लेकराच्या शिक्षणासाठी तळमळत होती. मुख्यमंत्री साहेब, कमीत कमी तनाची नाही तर नाही, पण आपल्या मनाची जर तुम्हाला कुठं चाड असेल तर पोलीस क्राईम न्यूज लाईव्हच्या माध्यमातून तुम्ही ह्या निवेदनाची दखल घेताल ही अपेक्षा करतो. आणि येणाऱ्या थोड्याच दिवसामध्ये तुमची मुलाखत घेण्यासाठी महाराजांच्या ज्या निवेदनावर तुम्ही कारवाई करणार आहे त्या निवेदनाची लाईव्ह मुलाखत घेण्यासाठी मी मंत्रालयामध्ये येतोय. ह्याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
अरे कोण म्हणतं देत नाही, अरे कोण म्हणतं देत नाही, अरे भीक नाही, भीक नाही, भीक नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही. घेतल्याशिवाय राहत नाही. हक्क हवा, हक्क हवा, हक्क हवा.
ओके.
सर्वांनी आता कौशल्य विभागाकडे चला.
या एक दोन मिनिट बोलूया.
हे लिंक शेअर करा सगळ्यांना.
हो, मला पण 90 11.
तुमचा नंबर घ्या.
फेसबुकला आहे ना?
व्हॉट्सअपला आहे का? आहे नंबर.
34 17.
माझा परिचय यांना सगळ्यांना.
हो, लातूर जिल्हा म्हणलं की Police crime news.
खूप आम्हाला चांगलं.
मी थोडंसं हे करा करू.
नाही नाही.
गुरुजन लाईव्ह महाराष्ट्र बघा.
बरोबर
नाही, एकदा बोलायला चालू केलं की पूर्ण.
600. किती झाले टोटल?
कोणाच्या?
आपल्याला इथं 12:45 झाले इथं. हो. टाइम झाला का?